राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी शरद पवार गटाची आढावा बैठक परभणी शहरातील गव्हाणे विद्यालयात माजी आमदार विजय गव्हाणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे 26 जुलै रोजी परभणी जिल्ह्यात दौऱ्यावर येत आहेत. 26 जुलै रोजी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत विसावा फाटा येथे सकाळी मोटरसायकल रॅली निघणार आहे. जयंत पाटील हे सकाळी 9 वाजता तुरुतपीर दर्ग्याचे दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कैलासवासी वसंतराव नाईक या सर्व महापुरुषांना अभिवादन करणार आहेत. तसेच 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रवादी भवन येथे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. असे प्रकार दौऱ्याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराव गव्हाणे यांनी आयोजित बैठकीत दिली. या बैठकीत शहर जिल्हाध्यक्ष जाकरेलाला, किरण सोनटक्के, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, प्रभाकर लंगोटे, माजी नगरसेवक अहमद भाई, सिद्धार्थ भराडे, मोहसिन खान, रहमान खान, हासमी भाई, युवक जिल्हाध्यक्ष रितेश काळे, DR Tupsavindre, Atish Garad, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वनिताताई चव्हाण आदी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामदार माजी नामदार जयंत पाटील 26 तारखेला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. हा निष्ठावंतांचा मेळावा दौरा त्यांनी सुरू केला असून 11 जिल्ह्यात ते जात आहे. 26 तारखेला 10वा जिल्हा आपला आहे आणि 27ला 11वा जिल्हा मराठवाड्यामध्ये बीड आहे. मराठवाड्यामध्ये जालना, बीड आणि परभणी या तीन जिल्ह्यामध्ये त्यांचा पहिला दौरा आहे. आणि ज्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक प्रकारे निष्ठावाने काम करून महाआघाडीला विजयी केला आहे. परभणीमध्ये जरी लोकसभेची जागा उबाठाची निवडून आणली असेल बंडू जाधव, तरी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या जिल्ह्याचा मोलाचा वाटा त्या जिल्ह्यामध्ये आहे. कारण परभणीमधल्या 4 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघामध्ये मग तो घनसावंगी असो, जिंतूर असो, गंगाखेड असो, परभणी असो, या मतदारसंघामध्ये प्रभावीपणाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काम केल्यामुळे आणि तळमळीने काम केल्यामुळे परभणीमध्ये आपण एवढी मोठा विजय मिळू शकला. परभणी मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये बंडू जाधव मायनस असताना या निवडणुकीमध्ये 42,000 आघाडी मिळवली आहे. ही सगळी या इथल्या मतदारांची जशी जबाबदारपणे काम केलं तसंच जबाबदारपणाने परभणीच्या सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काम केलं, त्यामुळे चौकडे जिंतूरमध्ये सुद्धा लीड मिळालेली आहे. घनसावंगीमध्ये टोपेंचा मतदारसंघ आहे, तिथं झालेली आहे. म्हणून परभणी हा राष्ट्रवादीचा पहिल्यापासून बालेकिल्ला आणि पवारसाहेबावर प्रेम करणारा जिल्हा आहे.